गाडी बोलते ज्यूस पिला दो.
ज्यूस पिला दो भैया, तू ज्यूस पिला दो मौसमी का.
का कालोखात गॉगल लावलाय त्यांनी. आया आया बेका. पटकन काय
जे
बाबा
जे गलंती काही निकाल लागेल लक्षात ठेव.
नाही ना, एवढी काय स्वस्त आहे ती असते.
टाइम नको घेवायला तर फोटोग्राफ फोटोग्राफ.
धन्यवाद मंडळ आभारी.
ऐक, हे मस्त आहे.
रोज सकाळी संध्याकाळी
रोज सकाळी दिवसा
तुम्हाला काहीतरी अमेझिंग ड्रेसिंग दाखवते, हे बघा, बघू शकता, बघा मस्त आहे. ढाबा पण मस्त बघ, एकदम एकदम मस्त. ए आपण काही इथं पिवायला आलोय? चाकणा चांगला असतं तू. नमस्कार मंडळी, मी हितेन ठाकूर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Hiten Thakur vlogs. तर आज माझ्यासोबत आहे भावेश आहे आणि हाय आणि अनिस सुद्धा आहे.
हाय हाय
तर मंडळी, आज आमचा प्लॅन झालाय की सीवूड्सला मॉलला जाऊया, मजा करूया, कारण दोघाही सुट्टी काढून आलेत, माझ्यासाठी खास आलेले. तर आता मस्त अनिशनी बघा कार घेऊन आलाय, किया दादाची कार आहे मस्तपैकी. तिघ जण आता जाणार आहोत आम्ही आणि मजा करू, मॉल वगैरे फिरू. झुडिओचा प्लॅन आहे, नंतर मग काहीतरी खाऊ पिऊ आणि मस्तपैकी घरी जाऊ. आजचा हा व्लॉग आमचा डेली रुटीन बेसवर राहणार आहे, काय आम्ही दिवसभरात करतो आणि तीन मित्र सोबत आल्यावर काय मजा होते ती या व्हिडिओमधून तुम्हाला नक्की बघायला भेटेल. चला व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, नक्की मजा येईल. आणि चॅनलला जो कोण नवीन असेल ते चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला आता व्हिडिओ चालू करूया. चला, हे कुठली गाणी लावली यार?
बघितलाच भाई. अरे आगरी कुठे हे लाव तिथं सर्च कर.
सांगते काय,
मी लावते थांब.
तिला दो अंजाने गाणी पाहिजे तो तिलकचा.
मी डिस्कनेक्ट केलाय, कनेक्ट कर आता,
हा दो
हे कर रे हितन कर तूच.
कनेक्ट कर.
अंजाने.
चाललोय यांच्यासोबत मस्त सीवूड्सला मॉलला. आता अनिश भाऊ आपला काहीतरी घेऊन देणार आहे आपल्याला.
हो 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 हो
काय अनिश?
काय नाही
आयला इज्जतच काढते अनिश आपली. <laughs> हा असा बोल ना,
काय ना, काय पाहिजे बोल रे भैया, तू बोल बस, बोल बस, काय पाहिजे तुला?
गाडी आलो, चलो गो.
मला गाडी चालवायला पाहिजे.
आता यो पंधरा मिनिटांत पोहोचवल बघ, मी सांगतोय.
हा गाडी चालवायला पाहिजे.
अ? बस काय देणार ना नेक्स्ट टाइम.
आईच्या गावात
बॅग पण आहे.
कसले पैसे
ए आहेत का हिच्याकडे?
पाचशे बोलला ना?
राहू दे राहू दे
रेन दे दे, मी आहे ना, चल ये
भाई, जाऊ दे यार.
येता का?
फक्त.
ए ए मी आहे ना, तुम्ही तुम्ही येता का?
ये तू आहेस का? Thank you.
बघितलास भाई, बोललो ना हसू येत रे.
हा धन्यवाद.
बघितलास, ऐका ना भाई आपला.
आता चाललेलो आम्ही सरळ. हे मन मन
तर या चाललोय आम्ही मस्त सीवूड्सला. जाता जाताच
पेट्रोल टाकले.
काहीतरी खाऊ आता.
आता खिशा खिशा खाली झालाय अर्धा आता.
नाही नाही नाही, थांब, आवाज कमी कर, आवाज कमी कर. आता सध्या आम्ही गाडीला म्हणजे जरासं नाश्ता दिलाय, आता
हम्म
हा ना,
आम्ही पण नाश्ता करू आणि मग आम्ही सीवूडला जाऊ. आणि
गाडी बोलते ज्यूस पिला तो.
ज्यूस पिला तो भैयाची ज्यूस पिला तो मोसंबी का.
ज्यूस <laughs> मोसमी का
चला तर आता निघलोय.
मी आलो होतो
भेटूया
हम्म भेटू.
जाऊ दे आलो
नाश्ता करायला.
हा ओके.
काय खाणार मग?
आता तुम्ही काय
मोमोज
मोमोज मोमोज
पिझ्झा पिझ्झा
मोमोज नाही, पिझ्झा
मोमोज पिझ्झा
पिझ्झा.
पिझ्झा तर पिझ्झा
पिझ्झा वडापाव खाऊ चल ग आपला
नाही, वडापाव खाऊन घरी येऊन आपण वडापाव.
नाही.
आपला वडापाव खाऊ चल ग.
चला
चलो का का
तर तर मंडळी चाललो आपण आता सीवूड्सला मॉलला आणि भावानी अनिशने गाडी आणले. कोणच्या आहे?
दादाची रे, गरिबांची गाडी.
दादाचे, गरीबांची किया गरिबांची गाडी आहे,
किया गरिबांची गाडी आहे. नॅनो होती आतापर्यंत,
नॅनो होती
पण
पण आता किया पण झालेली आहे.
किया मध्ये झाली आता.
किया पण झाले. तर
अरे नाही सॉरी, नॅनो होती, आता तिला मॉडीफाय करून किया बनवली आम्ही डायरेक्ट.
आणि गाडी बघा एकदम नवीनच आहे. कधी घेतलाय?
भावेश असं
जास्त नाही रे, आता एक दिवस झाला बस.
आणि त्याला असं पटकन काय
तुझे कशाला काढलास रे भावा, कशाला कालच्याला लागते रे माझे.
जालीला मारल्यावर नाही लागणार
असू दे असू दे, काय नाही. जाता जाता हे सगळं आहे ते आम्ही अनबॉक्स करून जाऊ.
नको रे अनबॉक्स दादा, मला अनबॉक्स करेल मग डायरेक्ट.
हे
याला कपड्यांसकट अनबॉक्स करू
ए बाबा घे, हे परत लावते बाबा, हे घे
नको रडूस घे.
घे. आ
बस
जीव आला त्याचा, जीवात जीव. अगं बये बये बये
अशी त्याच बघू.
हे बाबा, हे का कालोखात गॉगल लावलाय त्यांनी.
अगं बये बये
आया आया बेकार.
अगं बये बये बये.
सीन बेकार होता भाई यांच्यात.
नमस्ते बोल. हा हा
नमस्ते नमस्ते.
इकडं हो
आता कुठं
तिकडे बाई पहिल्यांदा आलास?
परत
अयो भाऊ भारी आहे बाय. अनिश अनिश हे बघ कोण बाबू बाबू शाबू
काय होता बाबू? बाबू इकडे पण बघ,
काय ते काय दाखव, प्राइस दाखव
बाय विकायला लागेल सगळा.
बाबा.
तुझे गल्यांची चैन निकाल लागेल लक्षात ठेव.
नाही नाही एवढी का स्वस्त आहे ती.
इकडं
चला
काय बघता हो बाय वरती नाही आला तुला.
बापू वर चल ना, आम्ही इथून जा
ये ये इकडे इकडे.
तर आलो आता मॉलमध्ये मंडळी. मस्त ग्राउंड फ्लोअरवरची आता वरती चाललो. पुष्पा पिक्चर बघायचा प्लॅन चाललाय, पण बघू शो कितीचा आहे त्याच्यावर आहे.
बघू आता तो किती साईज होता.
यांना जायचं पण आहे सगळ्यांना बाहेर. बघू आता शो वगैरे बघून.
हम्म तो आमचा बघू नको पुष्पा नको रे, मस्त आम्ही
हम्म जाऊ. पुष्पा पुष्पाच मस्त आहे, आम्ही बघितला त्या दिवशी, पण परत बघायचा वाटते. बघायचा ना?
बघू बघू.
हा चल.
स्पॉन्सर बाई इथून मात्र इथून ठाकूर
मी ठाकूर काय साला.
सरने विसरायला लागली माणसाचं काय करणार.
चालेल.
बघतेस काय?
<laughs>
नाही काय पुढे बघतो मी रे.
हे बघू नको त्याला,
बोलला
बघतेस काय तू?
त्याचा हाय ठरलेला. चाललो आता स्मार्ट बाजार मध्ये स्मार्ट मुलासोबत आणि
आम्ही स्मार्ट ना आहोत सर,
स्मार्ट मुलांसोबत, ते पण बाजारात शॉपिंगला.
मुलांसोबत.
ठेव गप, चल
हे ते नको, हे घेऊ.
ये.
यो हे मस्त.
ये मस्त आहे, ये मस्त आहे.
मग चालेल रोज सकाळी संध्याकाळी दिवसातून तीनदा, सॉरी
रोज सकाळी संध्याकाळी
<laughs> कामाला लागलाय तर कसं डबा घेतले.
दोनदा. चला मंडळी, चला कामाला.
आणि फुल नाही.
भांडी बिंडी काय, भांडी बिंडी काय, तवा बिवा फ्राय बी करत,
काय नको नको.
अंडा फ्राय, जॉय गरम, जॉय जॉय गरम पाहिजे काय?
काय चाय चाय हे काय मावरा भाजाला काय बोलतस?
हे मावरा येतं का पॅन मावरा
अंडा मावरा सगळं बोलतात.
हम्म सगळं
बाई मस्त.
याच्या नुकराला
हो
अंडी
अंडी
अंडी उकराला बॉईल.
चला. हा आली मोठी भांडी घेवाला. इथे टी शर्ट बघूया.
Please bro press
Wait wait.
Worker लोकांसाठी. आता फक्त हे
आता तुम्हाला काहीतरी अमेझिंग ड्रेसिंग दाखवते एकदम.
बघा, बघू शकता. बघा कशी आहे बाई.
एक नंबर. कसं वाटते तुम्हाला?
बाई हे वेगळाच काहीतरी आहे.
घ्यायचं आहे का?
हा
नको नको नको
पाहिजे तर ह्याला मी देते पैसे.
नको बाई नको, चल तीनशे रुपये काय येणार आहे.
<laughs> म- मस्त. चलो
घेतलाय तुझा एक प्राइस बिल बघ किती मोठा आलाय, एकशे दहा रुपये वेळी.
मग बाय ऑल इन. एकशे किती the less तू?
काम टाइम नको घेवायला तर फोटोग्राफ फोटोग्राफ
धन्यवाद मंडळ आभारी.
<laughs> ऐक
भेंडी वन सिक्स्टी फायचा परफ्यूम घेतलाय, वन सिक्स्टी फायचा एकशे पासष्ट.
किती? ओके, आपल्या इथं थोडा महाग आहे. काय उपास आहे
सोमवार आहे, सोमवार तुला?
तुझा?
माझा नाही, आपण राक्षस जेवायला जातो माहितीच नाही.
काय काय <laughs> मग काय खायचा? कोण आहे तो?
केएफसी दादा
केएफसी दादा.
जय
एक
आता आजूस आहे बोलायचं नाही का पहिला?
दादा आहे, दादा दादा आधीच कोण दादा बोलतात
दादा ना
हा आता
मोठा आजा
आजोबा
हे आपसात भांडणं करू नका.
म्हणजे त्याची कंपनी त्याचा सगळा आपला काय आहे खाणार खाऊ आपण पैसा बाय
पैसा पैसा देतो
या हे सगळ्यांना पैसे आपण तर देत आहो.
मग
मग हा
आपण नाही, हितेन भाई, हितेन भाई.
आपण नाही इथे इथेच
मी चाललो.
नको.
<laughs> चला.
चला भेटूया पुढच्या वेळी.
पुढच्या सगळ्यात पहिले मोठा पीस हा हा तोडू शकता. हितेनकडून स्पॉन्सर होता एवढासा.
हा थोडं.
मन मोठा आहे पण पिझ्झा छोटा आहे. <laughs> नाही अनिश भाई तुला वाटतं
आणि माझ्या तिने कापून पण नाही दिलं. याच्यात वर्षी एक मोमोज सुद्धा आहे आपल्याला बघू शकता.
छोटी गोटी
त्याचा शेप केलाय ते आणि त्यात असा मोमोज टाकलाय आणि दिलाय.
खड्डा भरलाय.
हा
या हा साडेतीनशे रुपये संपवा.
घ्या, चला उचला, तू पण घे.
गौरव आपण
हे ब्लॉगर असे काय?
हे ब्लॉगर असेच आम्ही. आणि हे झाली आमची शॉपिंग, खाना पिना.
मस्त.
मग काय काय चला आता गप.
मालकाला आपली बायको बरोबर माहिती असते.
टुंग टुंग
चलो चलो हो बस बस चला चला चला.
हरवली ती येईल बघ.
बरोबर.
तर मंडळी डायरेक्ट मॉल मधून निघून आपण आता आलोय चिरनेर महागणपतीचे दर्शन करायला. आणि आम्हाला जायचं होतं तर पहिले मॉलमध्ये, नंतर झुडिओला जायचं होतं. तो प्लॅन आम्ही डायरेक्ट कॅन्सल केला. तर बोलू डायरेक्ट आता चिरनेरला जाऊया,
बाप्पाचं दर्शन.
बाप्पाचं दर्शन पाहिलं.
बाप्पाचं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर मग आपला जेवायचं जेवायचं. हा मस्त गाडी आले समोरच निघल. तर प्लॅन झालता आपला मॉलमधून नंतर झुडिओचा, पण तो आम्ही कॅन्सल केला कारण जे आमच्यासोबत होते त्यांना घरी जायचं होता. त्याच्यानंतर आपण डायरेक्टच आता गणपतीच्या देवळात आलो चिरनेरला, महागणपती.
ए इकडे इकडे कमी यार बेबी.
आणि कम यार इन फ्रेम. चला पहिले दर्शन वगैरे घेऊया, नंतर मग आता तिघच राहिले, नंतर नाश्ता नाही जेवण करूया आणि डायरेक्ट घरी गपचूप गपचूप. इकडची ना असं जायचं असते राजानू, काय तुम्ही बोला गणपती बाप्पा मोरया. त्याच्याच मस्त बाजूला हनुमंताचं सुद्धा देऊळ आहे. दोन मिनिटांत तापतोय गाडी.
उन्हान होती भाई, ऊन आहे बघ.
बाबा बाबा.
ऊनच आता इतका वाढलं तर काय करायचं आपण सांग.
हम्म चला आता दर्शन वगैरे केलं आपण मस्त चिरनेरचा महागणपती. आणि नंतर
बोलणार
ए नाही काय
ए तू पाठीवर भरून गेलास तू सगळीकडे वेचो गाडीत चढत.
नाही नाही बरं.
ए अरे हो पण असू दे ना.
ए चल चल निघ, ए निघ चल नाही, ए नाही मी नाही, ए मी नाही मी नाही
अरे काय
ए गाडी असेल.
नाही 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 मी आहे बसल.
अरे बघ
तुमचीच, अरे काय भांडणं चालली
अरे घे
काय लायसन आहे का? लायसन
ए
आहे आहे काय लायसन आहे.
कुठं आहे?
चला कोकण करी ढाबा, आणि ढाब्यामध्ये आम्ही तिघ जण आता मस्त जेवायला चाललोय.
धाब्याचा
याला याला बिल भरणार. ए पैसे घेते घेतले काय?
अरे जाऊ दे पैसे यार.
इतकं भाई एक एक किती वन के झाले फॉलोवर, त्याबद्दल
किती
मग पार्टी
वन के काय वन के सबस्क्रायबर.
एक तास चल पटकन सबस्क्रायबर,
हा तेच सर
सांगा
त्याबद्दल पार्टी
कधीच झाले ते यार.
लाईटी बघ पोरं.
त्याबद्दल पार्टी देण्यासाठी
मस्त आहे, ढाबा पण मस्त बघ, एकदम एकदम मस्त ढाबा. इथे ये, इथे ये. मस्त ढाबा आहे एकदम बघा. मस्त रूम दिलाय आपल्याला, हे बघा मस्त रूम आहे झोपायला नाही जेवायला. चला ये ये मस्त बलब बघ.
मगाशी बंद केलं काय? ए मगाशी बंद केलं आहे.
ए आपण का इथं पिवायला आलोय?
याला बोललो
मग आता दारू येते थांब.
चाकणा चांगला असतं तू. आ, काय ह्याने
बोल. ह्यो काय मागवलास? खा चल. पहिला घास चिमणीला,
लचना
दुसरा घास.
माऊला
दुसरा घास माऊला,
दुसरा घास उंदरीला
मला मला मुन्नी मिन्नी कोण आहे
वा.
मला द्या.
काय नाही, व्लॉग एकदम सिम्पल आहे आपला. जे आपले फ्रेंड्स आहेत ते कधी कधी सोबत मिळतात. सोबत येऊन आम्ही काय ना काय उगल्या करतच असतो, ती वेगळी गोष्ट आहे. पण सोबत आल्यावर कधी खायला फिरायला मस्त जातच असतो नेहमी. आणि आज त्याहीच प्लॅन केलता की जाऊया म्हणून, त्याच्यावर आम्ही आलो आता खायला वगैरे.
बोलते या हिला हे कधी केलाय नाही.
भावाचे तर खा नाही तर नको पण बटर
काय ते
सर्व कर
चिकन काय
काय
वाढ
गप वाढ असं बोलतो आम्ही, गप वाढ आपल्याला.
वाढ खरंय.
अरे हाय का नाही
पलटी मार पलटी मार पलटी मार पलटी मार.
पलटी मारू
मार.
हा
चला आता आपलं जेवण सुद्धा आलंय आणि जेवून आता गप आपण घरी जाऊ या.
राट होणार.
ओके बाय, अजून काय नाही.
हे बघ हे बघ फक्त लसणाचे कांदे ठेवलं,
अजून काय नाही, लसणाचे कांदे ठेवले.
ये बाबा ये.
बाकी सगळा साफ केलाय. अशी दलिद्री पोरा आमची इथं.
हा
ये रोट्या
काय तो अनिशला दलिंद्र बोलला. शा अनिश मी ऐकून नसता घेतला.
जाऊ दे रे, तुझ्यासाठी सोडला मी आज.
आता का चला जेवा जेवा. चला आता सगळं जेवण वगैरे झालं आपला. आणि तर मंडळी जेवण वगैरे झालेला आहे आपला. तर आता हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. एवढाच होता आजचा ब्लॉग. आपला मित्रांसोबत मस्त फिरलो वगैरे, खूप मजा केली आजच्या दिवशीला. कसा वाटला आजचा दिवस?
भारी भारी एकदम भारी.
भारी वाटलं भाई.
Spend well with friends. चला हा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटूया असेच एका नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. बाय बाय, भेटूया नक्कीच.
ते आता आले पण
चल बाय, भेटू लवकर.
चल आता भावेश काय रोजच भेटते, भेटू
भेटू भेटू.
ये ते भेटू.
आपण. चालेल चल चला चल. येतच का चाललंस त्याच्यासोबत परत?
काय माझ्याकडे त्याचा
आ, काय हा काय चल.
प्लॅन.